नमस्कार मैत्रिणींनो, kitchen क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मसाले भात तोही कुकरमध्ये झटपट कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आपल्याला जर तो घाई गडबडीत बनवायचा असेल तर आपण कुकरमध्ये बनवतो किंवा कमी वेळामध्ये चवीला अप्रतिम लागणारा, मोका सुटसुटीत होणारा, मग तो तांदूळ कोणताही असो, या पद्धतीने मसाले भात बनवा. मसाले भात जरी असला तरी यामध्ये कोणतेही वाटणातले मसाले आपण घालणार नाही, तरीही भन्नाट चवीचा असा मसाले भात आपल्याला बनवायचा आहे. या पद्धतीने एकदा बनवा, चवीला अप्रतिम लागतो आणि तुम्ही जर एकदा या पद्धतीने बनवला तर नेहमी याच पद्धतीने बनवाल अशी मला खात्री आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. कुकरमध्ये बनवत असताना पाण्याचं प्रमाण कमी अधिक झालं तर कधी तर काय होतं, पाणी जास्त झालं की भात गिचका होतो आणि पाणी जर कमी पडलं तर भात कच्चा राहतो किंवा भात शिजवत असताना पाणी कमी पडलं आणि कुकरच्या शिट्ट्या जर आपण जास्त केल्या तर भात करपतो. मग तुम्हाला जर पाण्याचं अचूक प्रमाण जर माहीत असेल, या पद्धतीने जर तुम्ही बनवला तर प्रत्येकाला सहजरित्या जमल, झटपट होणारा चविष्ट असा मसाले भात आहे. नेहमीच वाटणातले मसाले घालून मसाले भात हा बनवला जातो, पण कधीतरी या पद्धतीने बनवा. यासाठी आपल्याला कोणतेही वाटणातले मसाले घालायचे नाहीत, आपल्याला खडे मसाले वापरायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता जिरे, मोहरी, वेलची घेतलेली आहे, दालचिनी, लवंग आणि तमालपत्र घेतलेलं आहे. आपल्याला लसूण लागणार आहे फोडणीसाठी. आणि इथे तुम्ही पाहू शकता साहित्य काय काय घेतलेलं आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, आलं थोडंसं किसून घेतलेलं आहे, लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे, कोथिंबीर लागणार आहे आणि हिरवे वाटाणे आणि एक वाटी तांदळाचा आपल्याला भात बनवायचा आहे. मिरची घेतलेली आहे, तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. मग तुम्हाला कोणत्या त्यामध्ये भाज्या जर ॲड करायच्या असतील तर गाजर आहे, बीन्स आहे, बटाटा आहे, तुम्हाला त्यामध्ये ॲड करायचं असेल तर तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. मी या यामध्ये नुसते हिरवे वाटाणे मिक्स करणार आहे आणि मसाले भात बनवणार आहे. सगळं साहित्य तयार करून घेतलेलं आहे. आता फोडणी करून घेऊया. त्याच्या अगोदर तांदूळ जो एक वाटी घेतलेला आहे तो दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला तो फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कुकर छान असा तापलेला आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. एक वाटी तांदळाचा मसाले भात जर बनवायचा असेल तर दोन चमचे तेल पुरेसं आहे. त्याऐवजी तुम्ही तूप किंवा बटरही वापरू शकता. तुपामध्येही बनवलेला मसाले भाताची जी चव आहे अप्रतिम लागते. मी तुपाऐवजी तेलाचा वापर केलेला आहे आणि नंतर थोडंसं त्यामध्ये तूप वरून ॲड करणार आहे. तुपामुळे काय होतं, भात मो मऊसूत असा होतो, म्हणून थोडंसं तूपही वापरू शकता. आणि तेल आणि तूप जर एकत्र तुम्ही वापरत नसाल तर नुसता तुपामध्येही छान बनवू शकता किंवा तेलामध्ये बनवू शकता. तेल छान असं गरम झालेलं आणि थोडेसे शेंगदाणे जे आहेत ते त्यामध्ये थोडंसं तेलामध्ये मी घातलेले आहेत. जिरे, मोहरी, तमालपत्र जे खडे मसाले घेतलेले, लवंग होती, दालचिनी, वेलची होती, हे खडे मसाले तेलामध्ये टाकलेले आहेत. थोडासा कढीपत्ता, सात ते आठ कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत.
ते फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. आता लसणाच्या फोडणीतला बनवायचा होता, जास्तीचे मसाले कोणतेही नव्हते म्हणून लसूण भरपूर घालायचा आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या तेलामध्ये छान अशा परतून घेतलेल्या आहेत. मी ते एका हिरवी मिरचीचे काप घातलेले आहेत, तुम्ही त्याऐवजी लाल तिखटही वापरू शकता. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आलं थोडंसं आहे ते किसून घातलेलं आहे आणि एक कांदा कट करून घेतलेला तो या फोडणीमध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत या फोडणीमध्ये परतून घ्यायचा. तुम्ही एक टोमॅटो बारीक कट करून त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. माझ्याकडं टोमॅटो शिल्लक नव्हता म्हणून त्यामध्ये मी टोमॅटोचे काप करून घातलेले नाहीत. एक टोमॅटो जर असेल तर तुम्ही त्यामध्ये फोडणीमध्ये थोडासा कट करून घालू शकता. मसाले भातात टोमॅटोची चव छान लागते. थोडीशी कोथिंबीर मी इथेच मग फोडणीमध्ये घातलेली आहे, थोडीशी नंतर वरून घालायची आहे. या फोडणीमध्ये सुरुवातीला बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर मिक्स केलेली आहे. एक वाटी तांदूळ घेतलेला म्हणून अर्धी वाटी इथे ताजे वाटाणे आहेत ते या फोडणीमध्येच परतून घ्यायचे आहेत, किंवा वाळलेले वाटाणे असतात ते भिजवून घेऊनही तुम्ही इथे मिक्स करून घेऊ शकता. माझ्याकडे होते शिल्लक म्हणून त्या वाटाण्यामध्येच मी मसाले भात बनवत आहे. मग त्यामध्ये बटाट्याचे काप तुम्ही घालून भात बनवू शकता. वांगे, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात तुम्ही त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. एक चमचा जिरेपूड घातलेली आहे, एक चमचा धनेपूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर pulao चा मसाला एक किंवा दोन चमचा त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. मी pulao चा मसाला घातलेला नाही. जिरे पूड आणि धनेपूड त्यामध्ये घातलेले आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून साईडला ठेवलेला होता, तो तांदूळ आता या फोडणीमध्ये सुरुवातीला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. भात तेलामध्ये तांदूळ परतून घेतल्यानंतर भात जो आहे तो मोकळा सुटसुटीत होतो म्हणून थोडासा परतून घ्यायचा. तांदूळ छान असा परतून घेत आहे. आता पाण्याचं प्रमाण जर सांगायचं म्हटलं, जुना तांदूळ असेल तर जेवढं तुम्ही तांदूळ घेतलेला आहे त्याच्या डबल म्हणजे एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाटी तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तांदूळ जर नवीन असेल तर दीड वाटी पाणी त्यामध्ये तुम्ही मिक्स करून कुकरच्या साधारणतः तीन शिट्ट्या तर करून घेऊ शकता. मग तांदळाचा जो पाण्याचा अंदाज आहे तुम्ही तुमच्या तांदळाच्या अंदाजानुसार घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर साईडला ठेवलेली ते त्यामध्ये घातलेली आहे. सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता पाणी तुमच्या तांदळाच्या अंदाजानुसार त्यामध्ये ॲड करू शकता. मी एक वाटी तांदूळ घेतलेला म्हणून त्यामध्ये दोन वाटी पाणी त्यामध्ये घालणार आहे. पाणी थोडंसं साईडला गरम करूनही घेऊ शकता. ज्या वाटीच्या मापाने तांदूळ घेतलेला आहे त्या वाटीच्या मापाने इथे पाणी मिक्स करणार आहे. दोन वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मसाले भात किंवा pulao बनवत असताना ज्यावेळी आपण पाणी वापरतो त्यावेळी थोडंसं गरम करून पाणी त्यामध्ये घालायचं आहे. एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी त्यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरून चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर साईडला ठेवलेली, स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली जी कोथिंबीर होती ती वरून छान असं त्यामध्ये घालायची आहे. थोडीशी कसुरी मेथी पण तुम्ही त्यामध्ये मिक्स करून घेऊ घेऊ शकता. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं, छान असं मिक्स करून घेतलं.
आणि फोडणीमध्ये तेलाचा वापर केलेला, परंतु वरून थोडंसं भात म्हणजे मसाले भात जो बनवणार आहे तो थोडासा मऊसूत होण्यासाठी एक चमचा मी यात तूप घालणार आहे. मग तूप तुम्ही स्किप करून घेऊ शकता किंवा तुपाच्या फोडणीतही मसाले भात बनवू शकता. एक चमचा वरून छान असं तूप घातलं आणि छान असं मिक्स करून झाकण ठेव झाकण लावून आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करायच्या आहे. पहिली जी शिट्टी आहे ती हाय फ्लेमवरती करायची आणि राहिलेल्या दोन शिट्ट्या आहेत गॅसची फ्लेम लो करून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवरती एक शिट्टी करून घेतली आणि नंतर लो फ्लेमवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकर छान असा थंड होऊ द्यायचा आहे, म्हणजे भात छान असा शिजला जातो. गॅस बंद केला, कुकर थंड होऊ दिला आणि तुम्ही इथे पाहू शकता आपण जो मसाले भात बनवलेला आहे तो कुकरमध्ये छान असा शिजलेला आहे आणि मोकळा सुटसुटीत झालेला आहे. पाण्याचं अचूक प्रमाण जर वापरलं तर कुकरमध्ये भात जो बनवला तो मोकळा सुटसुटीत होतो. घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर या पद्धतीने कुकरमध्ये बनवून बघा, पटकन होतो, कमी वेळामध्ये होतो, चवी चवीलाही अप्रतिम लागतो. कोणतेही वाटणातले मसाले घातलेले नाहीत. खडे मसाले वापरून लसणाच्या फोडणीत बनवलेला मसाले भात चवीला अप्रतिम लागतो. एकदा बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की कसा झाला. तुम्ही इथे पाहू शकता एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि पाहता क्षणी खावस खावासा वाटणारा असा मसाले भात तयार आहे आणि एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. मसाले भात बनवत असताना जास्तीचे मसाले घातले की त्या मसाल्याचाच फ्लेवर त्या भातामध्ये उतरतो आणि भरपूर मसाल्याची चव त्या भातामध्ये लागते. म्हणून असाही मसाले भात या पद्धतीने एकदा बनवून बघा. बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की मसाले भात कसा झाला. ही recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.